हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये विशूज लाईफस्टाईल. तर मी आज बनवणार आहे चिकन 65. त्यासाठी मी अर्धा किलो चिकन घेतले, 2 चमचा अद्रक लसूण पेस्ट घेतले, अर्धी वाटी मैदा, अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर घेतले, अर्धा लिंबू घेतले. सगळ्यात आधी चिकनमध्ये अद्रक लसूण पेस्ट टाकायचं, अर्धा लिंबू पिळून हे मिक्स करून घ्यायचं. मीठ मी इथं ॲड केलं नाही, जर पुढं गरज वाटली मिठाची तर अजून थोडंसं ॲड करेल. अद्रक लसूण पेस्ट बारीक करतानाच मी मीठ टाकले होते त्यात, त्यामुळे इथं नाही टाकले. 1 चमचा लाल तिखट टाकले, मैदा टाकले, कॉर्नफ्लॉवर टाकले. हे सगळं छान एकत्र करून घ्यायचं. आणि जर तुम्हाला पाण्याची गरज वाटत असेल, म्हणजे बॅटर जास्त कोरडं वाटत असेल तर थोडंसं पाणी पण ॲड करू शकता तुम्ही इथं. मी पण अर्धी वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. पाणी एकदम नका वतून, थोडं थोडंच करून वता, कारण जास्त पातळही नाही करायचं बॅटर. मीठ थोडंसं कमी वाटत होतं त्यामुळे मी अजून थोडंसं मीठ टाकले त्यात अर्धा चमचा एवढं. आणि मग ऑरेंज कलरचं फूड कलर टाकले, रेड कलरचं नव्हतं माझ्याकडं त्यामुळे. आणि 10 मिनटं ना हे मॅरिनेट होण्यासाठी झाकून ठेवले होते. तेल पण गरम झालं होतं माझं लगेच, म्हणून चिकन 65 तळायला पण घेतले होते मी. बघा छान क्रिस्पी होईपर्यंत ना तळून घ्यायचं. किती छान कलर आला होता बघा. मीडियम गॅसवरच तळायचं, जास्त फास्ट नाही करायचं गॅस, नाहीतर आतमध्ये कच्चेच राहतात मग चिकनचे पीस. बघा किती सुंदर कलर आला होता ऑरेंज कलरनी. मलाही वाटलं नव्हतं की ऑरेंज कलरनी एवढा छान कलर येईल म्हणून. रेड कलरचा वापर केला ना छान असा कलर येतो, पण ऑरेंज कलरनी खूप छान कलर आला होता आणि टेस्टला पण खूप छान झाले होते. एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.